मित्रांनो, आता आपण जिथं आश्रमावर थांबलो होतो त्यांनी परमिशन तर दिली थांबायला. आणि जे भाऊ लोक आहेत माझ्या मागून, चला तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवतो सगळ्यांना. जे आता ते फुटबॉल खेळायची गोष्ट करत होते, 6 वाजले, आता काय विषय म्हटलं चला. मतलब टीम बांटेंगे, उसके बाद किस तरफ रखोगे ये भी बता देना. ओके ओके, तर थांबा पहिले आपण.
तो भाई, मेरा नाम दत्ता बोरकर, मैं महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र संग्रामपुर से हूँ। मुझे ट्रैवलिंग करना बहुत ज़्यादा पसंद है, इसलिए वजह से मैं ट्रैवलिंग करता हूँ। मुझे घूमने फिरने का बहुत ज़्यादा शौक है।
सगळ्यांना चला फटाफट सामान आवरू. आता अंबिकापूरच्या काहीतरी मागे थांबला आपण 5 ते 10 किलोमीटर, तर आपलं पटापट सामान आवरावं लागेल आणि निघा लागते आता, कारण की वेळ खूप झाला. वेळ 7 वाजले आता. आणि अरे बापरे, 7 वाजले आणि थोडं सामानचं पाहतो आता काय होतं तर, कारण की गॅसची गरज तर आहे आपल्याला. आता गॅसची गरज काहून आहे, कारण की आपलं थोडं ओव्हर बजेट ना जावं म्हणून. ओके, या टोपीमध्ये दिवसभर डोकसं होतं, रातभर डोकसं होतं, डोकसं खाजू नाही. अरे माझे मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता हे बघा टेंट आणि फटाफट आवरतो आता, कारण की खूप वेळ झाला. सूर्य पण निघाला बघा. आपली सायकल तिथं, फटाफट आवरतो आता. बस टेंटच आवरायचं राहिलं, बाकी सगळं झालं. सामान बाहेर ठेवतो आणि आवरतो. ओके, इकडून फिरून जा, फिरून तर नाही, मी शॉर्टकटमधून जातो, कारण की एवढं फिरून जाणं म्हणजे 10 किलोमीटरचा फैसला आणि सरळ शॉर्टकट पडत आहे मस्तपैकी. आणि सकाळी सकाळी रोड पण खूप मस्त आहे. चांगला रोड भेटला की मॉर्निंगला सायकल चालवायला बरं वाटते. आणि जे कुत्री दिसत आहे तुम्हाला इकडे तिकडे, अरे बाप, कसे पाहू राहिले जंगली कुत्रे. अरे वाघर कुठे. तर मित्रांनो, हे बघा अंबिकापूरच्या रस्त्याने चाललो आपण आता. अंबिकापूरमधून बाहेर निघून राहिलो. मी गुगल मॅप लावला आहे. आणि अंबिकापूर खूप मोठं आहे, पण विषय असा झाला की मॉर्निंगचा टाईम आहे आणि जास्त दुकानं उघडले नाही. नाही तर आपण गॅसचं पाहिलं असतं, पण इकडे तर गॅसचं नाही, दुकान बी नाही काही. गॅस शॉप टाकू राहिलं, मोठे मोठे दुकानं राहिलं. त्या विषयात जाऊ दे आता, चला निघावं लागेल आता, कारण की जर भेटत नाही तर काही इलाज नाही आपल्याला. भाई इधर डिकॅथलॉन भी है. तर मित्रांनो बघू शकता किती मस्त रस्ता आहे आणि चाललो आपण या रस्त्यानं. थोडी थंडी थंडी हवा येत आहे, भारी वाटत आहे अजून. हां, फक्त जास्त थंडी नाही पाहिजे बरं, नाही तर मग चांगलं नाही वाटत, कारण की मॉर्निंगचा टाईम आहे, ऊन जास्त पुरायला. आज थोडा लेट निघलो मी, म्हणलं जास्त तुमच्यापेक्षा थोडं लेट निघलो.
आणि हा मेन हायवे आहे, मेन हायवेच असं आहे, तर बाकीचे रस्ते कसे असतील. ओके, चला जाऊया आरामात आरामात. मित्रांनो, आता या रस्त्यानं येत होतो आणि समोर अंबिकापूर गाव आहे, त्या गावातून आलो आणि तिथं पंचरचं दुकानच नव्हतं. इथं आलो, हे म्हणले की जर गाडीचं जे वाल असते, समजा जे तोटी असते ना आपली, हे वाली तोटी जर गाडीची असली तर पंचर निघू शकते, नाही तर निघणार नाही. पण मग त्या बरं झालं की आपली ते स्पोर्ट्स सायकलच्या ते जे तोटी आहे ते गाडीचीच आहे दिले ना की नॉर्मल सायकलले जे वेगळी येत असते तशी नाही आहे. ते तर एक बरी चांगली गोष्ट आहे. चला पंचर काढून घेऊ, कारण की 2 दिवस झाले त्यात हवा मारणं पडून राहिली आपल्याला, त्याच्यानं लई प्रॉब्लेम होऊ राहिली. तर एक तरी बरं होऊन जाईल की आपलं पंचरचं टेन्शन नाही राहणार. चला बसू थोडा वेळ वाटलं जातं आणि पंचर घेऊ काढून. मित्रांनो, आता आपण सायकलचं पंचर काढू भाऊ. तर ते बरं झालं की पंचर काढायला हो म्हणले म्हणून. तर चला पंचर काढून घेऊ. थांबलो होतो आणि सायकलचं पंचर काढलं प्रॉपर, ते तरी बरं झालं पंचर निघलं, काही टेन्शन नाही. एकच पंचर होतं मागचं पण, आणि ऑइल मारून घेतलं सगळ्या ह्याच्यात टकाटक, कोणी टेन्शन नाही जास्त. आणि आता मस्त आरामात सायकल घेऊन आपण रस्त्याने निघू. थोडासा गोप्रो चार्जिंग पण केला एक, ते बी बरं झालं की नाही तर आपली केबल तुटली माहिती आहे तुम्हाला रात्री. चला जाऊ आता थोडं समोर. मागचे गेले 10 किलोमीटर झाले, घाट लागला होता, तो घाट काढून आलो आणि आता 11 वाजले कमी जास्त. आणि हे बघा असं एक छोटंसं गाव लागलं. पण मजा येऊ राहिली आज राईड करायमध्ये, काही टेन्शन नाही. चला ते समोर गाडीवर गेले आता, ते बोलले व्हिडिओ नाही येणार मी, पण मी विषय असा की तुमचे व्हिडिओ पाहतो म्हणले, मला याला तुमचे व्हिडिओ लय वेळ Instagramला. तर काही काही व्हिडिओ हिंदीमध्ये आता आले असतील, काही विषय नाही, कारण की इकडं लोकेशन टॅग केलं की नाही इकडे पण व्हिडिओ चालतात, तसं काही विषय नाही. जाऊ द्या असं. बघा बघा, एक महाराष्ट्रातला सामान्य मुलगा कुठपर्यंत त्याचे व्हिडिओ पाहिले जातात. चालतं चालते, असं जास्त गर्व करणं पण ठीक नाही. मित्रांनो, इकडं ग्लास पण किती मोठा आहे, पाणी पिया का. तर मित्रांनो, जे तुम्हाला समोर दिसते इथून 60 किलोमीटर एक गाव आहे, त्या गावापासून चांगला रोड आहे, म्हणजे जो पब्लिक म्हणजे जास्त ट्रॅफिकवाला रोड आहे तोच रोड आहे. हा थोडा म्हणजे अलग टाईप रोड आहे, म्हणजे अलग टाईप म्हणजे सांगायचं तात्पर्य की हा रोड जास्त चालत नाही, फक्त लोकल गाड्या चालतात आणि ज्या बाहेरून गाड्या आहेत मोठ्या गाड्या त्या रस्त्यात राहतात. तर विषय असा आहे, अजून 60 किलोमीटर लागेल आपल्याला. तर चला, जंगल आहे थोडं, जंगल लवकरात लवकर काढून घेऊ. बघू शकता समोर पूर्ण साग, पूर्ण साग, पूर्ण आंब्याची झाडं, सागाची झाडं बघू शकता. हे झाडं थोडं वेगळेच आहेत, पण हे कशाचे हे मला माहीत नाही. मित्रांनो, सकाळपासून जंगल लागलं होतं, थोडं गाव टाईप एरिया लागला पाहू शकता. आणि बस मजा येऊ राहील, सायकल चालू आहे, धीरे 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 सायकल सायकल चालतो, बाकी काही विषय नाही. आणि जास्त काही दाखवायसारखी सीन येऊन नाही राहिली, खरं खरं जे आहे ते, जे जे जसं जसं वाटते तसं दाखवत आहे. तर मित्रांनो, आता वाजले कमी जास्त 3, एक वेळ दाखवून पण देतो. हे बघा 3:05. आणि एक घनदाट जंगल भेटलं. जंगल आहे 15 ते 20 किलोमीटरचं. हे बघा, 15 ते 20 किलोमीटरचं जंगल आहे. हे जंगल गेल्यावर नारायणपूर म्हणून एक गाव भेटीन, त्याच्या अगोदर काहीच नाही आहे. मला वाटते भाऊ हे जंगल आज जीव घेते काय. हा, काही विषय नाही, चला. आणि मागं पाहू शकता गाडी नाही आहे, एकच दुःखद गाडी येते कधीतरी. चला, हे बघा भावांनो. तर भावांनो, या जंगलामध्ये नेटवर्क पण चालू नाही राहिलं की पुढे हॉटेल आहे की नाही समजेन, ते पण नाही समजत पुढे हॉटेल आहे की नाही आहे. अशी गोष्ट नाही, चाललो तसंही आता पाहू. खराब आहे बघू शकता.
विचार लागून आता. नमस्ते अंकल जी, मैं महाराष्ट्र से आया हूँ. मैं अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ साइकिल यात्री, तो आज रात के लिए इस मंदिर में रुक जाओ.
हाँ, रुक जाइए, रुक जाइए,
हम्म?
मंदिर भी है, कल्याण आश्रम भी है, वहाँ भी रुक
कोई दिक्कत नहीं है ना?
यहाँ भी रुक सकते हैं अभी बोल के, तो मंदिर में भी रुक
सकते हैं, दिक्कत नहीं है। अकेला हो?
हाँ जी, अकेले ही.
साथी होना चाहिए ना बेटा।
अरे कोई बात नहीं, जब भोलेनाथ साथ में है तो क्या है, साथी की
मिल जाएंगे। <laughs> यहाँ भी वहाँ जाइएगा ना तो खाना का भी व्यवस्था कर देंगे।
रह सकते हैं, कोई दिक्कत नहीं है।
लड़के लोग का बनता है तो बन जाता है वहाँ बोलने से।
वहाँ बाथरूम उथरूम सब है ना,
इधर
हाँ, कल्याण आश्रम का है वो बिल्डिंग इतनी दिख रहा है तीन तल्ला, हाँ, उसी में जाके बोलिएगा तो खाना का भी व्यवस्था हो जाएगा।
ये बिल्डिंग. हाँ हाँ हाँ, ठीक है,
वहाँ बच्चे लोग खाते हैं आश्रम, तो एक जन का एडजस्ट हो जाएगा।
ठीक
बात का भी जगह रहने के लिए दे देंगे।
वहाँ जाके बोलिएगा अभी जाके, आश्रम का है, कल्याण आश्रम, RSS, हाँ RSS से वो है,
ठीक है. कोई होगा अभी जी उधर?
अभी होगा नहीं तो आएगा ना, तो थोड़ा देरी में कहीं गया होगा।
होगा वहाँ अंदर जाके बात करना।
ठीक आहे जी, ठीक आहे. मित्रांनो, हे कल्याण आश्रम आहे. आता या आश्रमामध्ये बोला म्हणले ते होऊन जाईल म्हणे. तर बघू आता काय म्हणतात ते. यहाँ तो कोई नहीं जी. मैं महाराष्ट्र से आया हूँ, मैं साइकिल यात्री हूँ. मैं अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ, तो आज रात के लिए रुकने के लिए थोड़ी जगह चाहिए थी.
हम बात करवा रहे हैं.
ठीक है जी.
कहाँ से है? महाराष्ट्र
महाराष्ट्र से अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ. तर मित्रांनो, ते म्हणले की बघतो काय माहीत काय होते तर आता.
जाएंगे बोले अभी
अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ,
जगन्नाथपुरी गए.
मतलब all India cycle ride कर रहा हूँ.
जगन्नाथपुरी जाएंगे.
हाँ
उड़ीसा जाना है, जगन्नाथपुरी तो उड़ीसा है.
हाँ, नहीं, जगन्नाथपुरी उड़ीसा ही ना. फिर जगन्नाथपुरी से बालाजी, फिर बालाजी से चेन्नई और चेन्नई से नीचे रामेश्वरम.
अभी नेपाल से आ रहा हूँ, अभी वाराणसी किया, वाराणसी से अभी इधर. हाँ, साइकिल से. कोई बात नहीं, आइडेंटिटी दिखा दूंगा मैं, मेरा सब कुछ है, लगे तो मैं बात कर लूँ.
लीजिए बात कीजिए.
ठीक है. हेलो, नमस्ते भैया जी.
हाँ हाँ।
नमस्ते. मैं बोल रहा था आज रात के लिए थोड़ी रुकने के लिए जगह चाहिए.
अच्छा, कहाँ से आ रहे हैं आप?
अभी मैं महाराष्ट्र से, महाराष्ट्र संग्रामपुर से आ रहा हूँ. तो all India cycle ride कर रहा हूँ.
हाँ।
ऑल मतलब पूरा भारत भ्रमण कर रहा हूँ साइकिल से, मतलब भगवान दर्शन.
अच्छा।
हाँ, अभी जगन्नाथपुरी जा रहा हूँ. पीछे अंबिकापुर में रुका था, अंबिकापुर से पीछे कुछ 20 किलोमीटर पे अभी आया हूँ इधर.
कुंभो।
बोलिए जी. हेलो.
हाँ, अरे हम ये दुकान में थोड़ा सा अभी।
तो रुकने के लिए जगह मिल जाएगी जी?
नाम बताइए, क्या नाम है आपका?
मेरा नाम दत्ताजी पुरकर.
अच्छा, हाँ।
कोई बात नहीं, मैं अपनी आइडेंटिटी दिखा देता हूँ, जो आधार कार्ड, ड्राइविंग लाइसेंस जो भी है.
तो आज रुकेंगे?
हाँ जी, आज रुकेंगे, कल सुबह सुबह 6 बजे निकल जाएंगे. मित्रांनो, आता आपण जिथं आश्रमावर थांबलो होतो त्यांनी परमिशन तर दिली थांबायला.
अच्छा।
आणि जे भाऊ लोक आहेत माझ्या मागचे, चला तुम्हाला बाहेर गेल्यावर दाखवतो सगळ्यांना. जे आता ते फुटबॉल खेळायची गोष्ट करत होते, 6 वाजले, आता काय विषय, म्हटलं चला थोडं आपण पण खेळू, कारण की तर चला मित्रांनो. अरे या इकडे काय सरमूर आले, शर्माओ मत, अपना अपना नाम बता दो.
ज्ञानेश्वर.
शर्मा क्यों रहे हो तुम?
बालपण राम. सकिंदर राम.
क्या बोले दीदी? एक एक जन बता दो. हाँ भाई, तेरा?
सकिंदर राम.
शकिंदर राम. एक मिनट. हाँ भाऊ, तेरा?
ज्ञानेश्वर राम.
ओके.
रितेश.
बालपण राम.
दीपक भगत. चंद्रशेखर. अनुज कुमार पैंकरा. संतोष राम.
मनोज दास. दयानंद राम मुंडा.
ओके. तर चला भावांनो, आपण आता यांच्या सगळ्यांसोबत बॉल खेळू इथं. कोणता बॉल आहे आपल्याकडे? व्हॉलीबॉल आहे का की hockey ball? Football, sorry football. आता आपण चाललो फुटबॉल खेळायला यांच्यासोबत. तर इथं ग्राउंड आहे, बघू शकता. वो वाला की ये वाला? ये वाला. अरे बाप, बहुत बडा आहे. चला मजा येईल. आणि असेच काहीतरी जे पल आहेत ते असे एन्जॉय करायचे, म्हणजे कसं एक मेमरी बनून राहते त्या गोष्टीची. लय भारी वाटलं मला तर खरंच. चला बघूया आता ते दोस्त सगळे पहिले पुढे जाऊन थांबले तरी. हे बघा, हे एवढं मोठं ग्राउंड आणि याच्यात खेळायचं आपल्याला. ओके.
बोलो भाई, क्या करना होगा? मुझे तो पता नहीं कैसे खेलना है अभी. हाँ,
बताऊंगे उसके बाद फुटबॉल खेलेंगे.
मतलब टीम बांटेंगे, उसके बाद फुटबॉल खेलेंगे. ठीक है, कैमरा कहाँ रखना पड़ेगा? सब कुछ रिकॉर्ड होना चाहिए जितना हम खेल रहे हैं सब कुछ. हाँ,
यहाँ लगा दीजिए, स्टैंड लगा के।
बस कैमरे पे बॉल हिट ना करे. हाँ, बस कैमरे पे बॉल हिट ना करे, लग जाएगा.
लग जाएगा इधर
ये अपना ये है क्या, इसके पार अगर डालोगे तो ये टीम वाला और उसके पार वो टीम वाला, ऐसा कुछ है क्या? तो कैमरा उस एंगल में रखता हूँ, बस इतना ध्यान रखिए, बस कैमरे पे हिट ना करे. अगर कैमरा टूट गया भाई जान चली जाएगी मेरी. ठीक है, कोई बात नहीं. तर चला मित्रांनो, आपण कॅमेरा तिकडे लावू, कारण की चला टीम वाटून घ्या आणि मला कोणाकडून ठेवता, मुझे किस तरफ रखोगे ये भी बता देना, ठीक है, ओके. तर थांबा, पहिले आपण टीम लावून घेऊ, काय विषय आहे तो, आणि मग बघू. लाइन लगाओ भाऊ और देखेंगे. अरे यार क्या गिरा इसमें से, कुछ तो गिरा नहीं है. भाई बड़े बड़े कितने हो? 1 2 3 4 5 6 7 7 8. भाई लोग हम लोग हैं 8. अपन इधर आ जाओ, जितने बड़े हैं उधर, छोटे उधर रहने दो. एक बार मेरे हिसाब से खेलो, ठीक है, चलेगा. तर भावांनो आता रेकॉर्ड करतो सगळं सगळं जे फुटबॉल खेळतो ते. हे बघा इथून सगळं इकडे तिकडे सगळे सगळे भाऊ लोक आहेत आणि मजा येईल बरं, खरंच फुटबॉल खेळायला मजा येईल. ओके, तर मोबाईल आहे, मोबाईल पण क्यों लगेगी सच में? ठीक है ठीक है, अपने इसमें कर दूँ उधर ही. मोबाइल भी रखना है, सामान भी रखना है, क्या करें? ये अपने उसमें आश्रम ही रहता है तो सही रहता, कोई दिक्कत नहीं. लग जाएगा, पर अगर यहाँ रखेंगे तो लग जाएगा, लगता है.
हाँ लग जाएगा, हाथ का नुकसान हो जाएगा.
नहीं, गिरने से कुछ फर्क तो नहीं पड़ेगा, पर कोई बात नहीं, एक बार ट्राई करते हैं. हाँ हाँ, सब मिल के ही खेलेंगे ना.
खेलेंगे है ना।
ओके, रख दूँ इधर भाऊ, बस इस पे ध्यान रखना खास करके तुम. ओके, पूरा ग्राउंड तो नहीं आ रहा पर जितना आ रहा, चलो करो पास, उनको बोलो. जय श्री राम भाऊ. अरे यार उनको बोलो अकेले अकेले ना खेले भाई. ओ भाऊ अकेले अकेले ना खेलो यार, हमें भी दे दो. अबे यार पहले के ओ एक नंबर. ओके, ओहो हो ना भाऊ. मित्रांनो, तर बघा पहिलाच किक भोकली. दे भाऊ, एक वेळ खेळून पाहतो, आता वय झाली. तर मित्रांनो, हे बघा सायंकाळ झाली आता आणि पोरं फुटबॉल खेळू राहिले. मी कॅमेऱ्याच्या आणि थोडा कॅमेऱ्याच्या जवळ थांबलो, कारण की फुटबॉल कॅमेऱ्याला हिट ना करो. थोडा वेळ मी पण खेळलो, बघू शकता. चला आता हा व्हिडिओ तर सध्या उद्या सकाळी येईन, कारण की आता तर नाही येऊ शकणार. बघा आणि अंधार दिसू राहिला, एवढा काही जास्त दिसून नाही राहिला कॅमेऱ्यामध्ये, विजिबल नाही होऊ राहिला समोरचं. ओके, हाय हॅलो. तर चला बघा, लय डेंजर खेळतात भाऊ हे पण. हे बघा एक नंबर. तर चला मित्रांनो, हा जेवढं दिवसभर सायकल चालवून नाही थकत त्याच्यापेक्षा जास्त फुटबॉल खेळून थकतो इथं. नको, बस झालं आता. थोडं एन्जॉयमेंट खेळलो, मस्त भारी वाटलं. जाऊ आता थोड्या वेळानं समोर. बघा समोरच्या साईडला ते दिसते तिथं आश्रम आहे, जाऊ मग. तर हर हर महादेव मित्रांनो, तर सगळे मित्र आपला परिचय देतील की कोण कोण कुठून कुठून आहे, कसं कसं सगळं काही. तर नक्की ऐका तुम्ही पण, ठीक आहे. तर मित्रांनो, तो भाई मेरा नाम है दत्ता बोरकर, मैं महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र संग्रामपुर से। और मुझे ट्रैवलिंग करना बहुत ज़्यादा पसंद है, इसलिए जैसे मैं ट्रैवलिंग करता हूँ, मुझे घूमने फिरने का बहुत ज़्यादा शौक है। जो मैं इससे पहले घूमता था, मतलब मेरे पास बाइक है, मैं बाइक से ट्रैवलिंग करता था। और अभी फिलहाल मेरी उम्र है 24 साल, तो 24 साल में मैं एक कंट्री घूम चुका हूँ। और अभी तक मैंने लगभग लगभग 4 से 5 राष्ट्र ये घूम लिया हूँ अभी तक। और जो तो अभी तक मुझे सबसे जो अच्छा लगा कि नेपाल में घूम के, कि जितना मतलब मैं एक्सप्लोर कर चुका हूँ उसमें से सबसे मुझे अच्छा लगा कि नेपाल की मतलब वहाँ की संस्कृति और वहाँ का सब कुछ। और मेन बात की अपने इंडिया के बाद एक नेपाल ही आता है कि जिसमें अपने हिंदू धर्म को पूजा जाता है, वो बहुत अच्छी बात है। और वहाँ का कल्चर मुझे बहुत अच्छा लगा। और तर भावांनो, आता काहीतरी 40 मिनटं झाले कमी जास्त आम्ही हे डिस्कस करू राहिलो या विषयावर, आणि ते मेन मेन मुद्दे येतील, जास्त करून काही येऊ शकत नाही. आणि काहीतरी यांना थोडंसं आणखी काहीतरी सांगतो. तर मित्रांनो, एक वेळ हर हर महादेव बोला.
हर हर महादेव. तर मित्रांनो, थोडं काहीतरी यांना सांगतो आणि काहीतरी यांना एक्झाम्पल दाखवायचे की यांना रियालिटी वाटून नाही राहिली या गोष्टीची, जे मी खरं सांगू राहिलो आहे. तर बघू आता, बोलतो यांच्यासोबत थोडं. ओके. तर भावांनो, आता <clears throat> थोडं यांना इन्फॉर्मेशन दिली आणि बंद केलं सध्या बोलणं, कारण की सगळ्यांना भूक लागली. 8:30चा टाईम आहे आणि जेवण करायला आता बघा किती वाजले. 7:30चा टाईम होता, आता 8 वाजले झाले, 8 वाजून 4 मिनटं झाले. तर चला, तर चलो भाई लोग, खाना खाने जाते हैं. ठीक है, उठिए जल्दी भाई, थोडा गुस्सा हो गए बातों से. मित्रांनो, अडीच खाली लावली सायकल, सगळं सामान सायकलवरच आहे, बघू शकता. आणि हे आश्रमच्या अंदरचं हे नजारा आणि पाण्याची बॉटल घ्यायला आलो, मग तुम्हाला सांगून बी द्यावं. आणि वर चाललो आता. हे बघा, सगळी इथे रूम ते मी. ओके, हे बघा, अशी काहीतरी रूम. ओके, तर पुरुष वांग टाकू. तर चला मित्रांनो, वांग टाकतो आता, थोडंसं थंडी वाजू राहिली. ठीक आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओके, हर हर महादेव.